मेष रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये मध मिसळून अंघोळ करावी. 2. गायला 45 दिवस सलग हिरवा चारा खायला घालावा, तसेच आत्याचा आशीर्वाद घ्यावा. 3. ओम ऋणहत्रे नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. वृषभ रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध आणि गंगाजल मिसळून आंघोळ करावी. 2. पत्नीला नेहमी आनंदी ठेवा, तसेच भाकरीला तूप लावून गाईला सलग 45 दिवस खायला घालावे. 3. ओम दैत्य गुरुवे नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. मिथुन रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये गुलाब पाणी मिसळून आंघोळ करावी. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्यावरील कर्ज आणि समस्या नक्कीच निघून जातील. 2. लाल गाईला 45 दिवस सलग गूळ खायला घालावा. 3. ओम मंगला नाम या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. कर्क रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये पिवळ्या मोहरीचे बियाणे मिसळून आंघोळ करावी, तसेच हरभरा डाळ दान करा. 2. आट्यामध्ये थोडी हळद घालून त्याची चपाती बनवा. त्यानंतर त्यात गुळडाळ घालून 45 दिवस गाईला खायला घालावा. 3. ओम गुरुवे नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. सिंह रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ मिसळून आंघोळ करावी आणि उडीद डाळ दान करावे. 2. काळ्या गायीची सेवा करावी, तसेच काळ्या कुत्र्याला चपाती खायला द्यावी. 3. ओम पिपलाय नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. कन्या रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये बडीशेप मिसळून आंघोळ करावी आणि कुळीथ दान करावे. 2. नदी, तलाव, विहिरीमध्ये आटाच्या 51 गोळ्या माशांना 45 दिवस सलग खायला घाला. 3. ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. तूळ रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये पिवळी फुले घालून आंघोळ करावी, तसेच पिवळा तांदूळ दान करावा. 2. मंदिरात 21 गुरुवार गूळ वाटावा किंवा दान करावा. 3. ओम वाघीशाय नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. वृश्चिक रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये हिंग मिसळून आंघोळ करावी. लाल मसुराची डाळ दान करावी. 2. हनुमान मंदिराच्या सलग 45 दिवस फेऱ्या मारणे. 3. एक मुठ भरून मसूर डाळ गरीबाला दान करावी. 4. ओम कुमाराय नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. धनु रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये दही मिसळून आंघोळ करावी. अखंड तांदूळ दान करावा. 2. काळ्या मुंग्यांना सलग 45 दिवस साखर खायला घालावी. 3. ओम सुरपूजिताय नमः या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा.
मकर रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये हिरवा वेलदोडा मिसळून आंघोळ करावी आणि हिरवे मूग दान करावे. 2. किन्नरांचा आशीर्वाद घ्यावा, तेना बुधवारी पैसे द्यावे. 3. 9 वर्षांच्या मुलींना 31 बुधवार काहीतरी खायला द्यावे. 4. ओम ज्ञान नमहा या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. कुंभ रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिसळून आंघोळ करावी आणि साखर दान करावी. 2. 21 सोमवार ब्राह्मण महिलेला तांदूळ दान करावे. 3. ओम वामदेवाय नमहा या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. मीन रास. 1. आंघोळीच्या पाण्यामध्ये केसर मिसळून आंघोळ करावी आणि गहू दान करावे. 2. 51 दिवस सलग लाल बैलाला गहू आणि गूळ खायला घालावे. 3. ओम लोकशक्षिनेय नमहा या मंत्राचा रोज 27 वेळा जप करावा. श्रोते हो, वरील उपायांनी धन यायचे मार्ग उघडले जातील आणि कर्ज कमी होण्यास मदत होईल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.